शेतकरी मित्र, पावसाळा छान चालू झाला आहे आणि ऊसासाठी आता डोस द्यायचं काम चालू आहे. शेवटचा भरणीचा डोस चालू आहे प्रत्येकाचा. तर मल्टीप्लायर द्यायला चाललो आहे आता. साधारण 2 एकरासाठी आता रासायनिक खतासोबत आता मल्टीप्लायरचा 5 किलोचा डोस मिक्स करून चाललेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रो, सकाळचा दिवस आहे. भरणीसाठी डोस तयार करणार आहेत, त्यामुळे आपण मल्टीप्लायर त्यांना आता ॲक्च्युली फील्डवरती म्हणतोय तसं आपण शेतीच्या ठिकाणी नेऊन दिलेलं आहे. आणि गेले 4-5 दिवस सलग पाऊस आहे. हा ऊस आहे आत्ता वाढलेला. या ऊसाला जो पावसाळ्याचा डोस देणार आहे त्याच्यासाठी इतर रासायनिक खतासोबत मल्टीप्लायरचा मिश्रण आपण करणार आहे, ज्याला आपण कोटिंग म्हणतो रासायनिक खताचं, ते कोटिंग करायचं आहे. त्यामुळं सकाळी सकाळी व्हिजिट केलेली आहे आपण आणि एकूणच रासायनिक खताच्या सोबत हा डोस देणार आहे. धन्यवाद, thank you.